मुलांनो आज तुम्हाला कोणता धडा शिकवला? आवडला का तो धडा? त्याच्यामध्ये कोण मीनूला वाट दाखवत रे? काका. काकांना दिसत असत का? तरी देखील ते मीनूची मदत करतात. म्हणजे ते बघा आणि अशी जी अंध माणसं असतात ती खूप स्वावलंबी असतात. म्हणजे स्वतःची कामं स्वतः करतात. आता तुम्ही स्वावलंबी आहात का? तुम्ही देखील स्वतःची कामं स्वतः करता? आता ठीक आहे आपण ओळीने विचारूया स्वतःचं काम कोणतं असं काम तुम्ही स्वतःच करता ते हा? ठीक आहे ईश्वरी उभा राहा. स्वतःचं कोणतं काम तू स्वतः करतीये?
मी जेवण झाल्यावर भांडी घासते.
तू तुझं ताट धुवून टाकते घासून टाकते. ओके ठीक छान. अजून हर्षद चल उभा राहा.
मी स्वतःचा डबा स्वतः भरतो.
अरे वा स्वतःचा डबा स्वतः भरतो. ठीक आहे हा तू सांग हा समृद्धी.
मी सकाळी उठल्यावर माझ्या माझ्या अंथरुणांची घडी घालते.
छान व्हेरी गुड हा.
मी रोज घर झाडून घेते.
स्वतःच घर झाडून घेते छान. हा चल.
मी रोज स्वतःचा स्वतः अभ्यास करते.
स्वतःचा स्वतः अभ्यास कर.